चला, मी भोपळ्याचा नवीन प्रकार करणार आहे. हे धुवून ठेवलेलं आहे, हे आपल्याला किसून घ्यायचं आहे. तर आता त्याची तयारी करत आहे मी आधीच, कारण लाईट जाईल त्याच्यामुळं. तर इकडं आलं लसूण आणि जे काय म्हणतात मिरची पण घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं टाकणार आहे मी जिरं. तर खूप नाही, हे थोडंसं घेतलेलं आहे. आता हे वाटून घेते पहिलं. आता हे मस्तपैकी वाटून झालेलं आहे. आता हा भोपळा जाड किसणीवर, म्हणजे खूप बारीक किसणीवर नाही किसायचा, आपल्याला जाड किसणीवर किसायचा आहे. तर प्रथम मी सर्व किसून घेते. तर किसायचा आहे तर आपल्याला अगदी कसा त्या याच्यासहित आपल्या सालीसहित किसायचा आहे. हे बघा, भोपळा अगदी किसून घेतलेला आहे. याच्यामध्ये जर बिया असेल तर काढून घ्यायच्या, पण आता हा भोपळा अगदी कवळा होता, त्यामुळे मी काय आता याच्यातल्या मला काय याच्यामध्ये बिया दिसत नाही आहे, म्हणून मी आता काय तसंच ठेवलेलं आहे. चला आता पुढं काय करायचं ते दाखवते. चला आता पुढचं साहित्य काय काय घेतलेलं आहे मी, हे बघा, हे घेतलेलं आहे तीळ 1 चमचा, मीठ घेतलेलं आहे, हे हिंग घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये तर जिरे थोडे टाकलेच होते म्हणून अर्धा चमचा घेतलेला आहे. इथं हळद आणि हे आहे धणा पावडर, मी ह्यामध्ये सर्व टाकून देते. आणि जी हिरवी मिरचीची लसणाची आपण आल्याची पेस्ट केली होती, कुठलं होतं ते पण ह्यामध्ये टाकून देत आहे. त्याचबरोबर हे जे आहे काय कोथिंबीरसुद्धा यामध्ये टाकून देत आहे आणि मिक्स करून घेत आहे. आता ह्यामध्ये हे घट्ट होईल, म्हणजे याच्या वड्या पडतील इतपत आपल्याला काय करायचं, हे पीठ टाकायचं आहे किंवा असं थापता येईल असं पद्धतीने, किंवा मिळून येईल, म्हणजे हे जरा चांगलं मिळून येईल इथपर्यंत आपल्याला हे पीठ टाकायचं आहे. साधारण 1 वाटी तरी टाकायची आहे. हे जे आपण किसलेला असतो ना, हा याच्यातला पहिलं पाणी काढून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये हे सर्व साहित्य मिसळायचं, म्हणजे जास्त हे लागत नाही. आता हे मी काय करते, एका याच्यामध्ये चाळणीमध्ये थापत आहे. तर आपण आळूवड्या कशा उकडून घेतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला हे उकडून घ्यायचं आहे, म्हणजे वाफेवर उकडून घ्यायचं आहे. तर चला आता मी पातेलं ठेवत आहे आणि त्यावर उकडायला ठेवते. वड्या अगदी थंडगार झालेल्या आहे आणि बघा मी अशा पद्धतीने पाडून घेतल्या. तर हे आपण जे साहित्य टाकतो ना, तेव्हा जे हा हे आपण जेव्हा आपण हा किसून घेतो ना, त्यावेळेस त्याच्यातलं पाणी काढून मग ते साहित्य टाकून मग थापून वाफून घ्यायचं आहे. तर चला आता मी भाजीला सुरुवात करते. गॅस पेटवलेला आहे आणि त्यामध्ये मी त्यावर कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे मी.
तेल टाकून देते. आता सगळ्या वड्या मी काही बनवणार नाही, त्याची भाजी काही वड्या मी तळून बाजूला काढणार आहे. तर मी तळते काही आणि भाजी कशी करायची ती सांगते तुम्हाला. चला आता मी काय काय टाकते हे तोंडी सांगते, एवढं तिथून दिसत नसेल तर. आता हिरवी मिरची आणि लसूणीची पेस्ट केली होती मी पुन्हा, ते टाकत आहे. त्याचबरोबर हे खोबरं हे मी किसून घेतलं, हे थोडंसं 2 चमचे टाकत आहे यामध्येच, म्हणजे छान तळून निघालते. आता ह्यामध्ये कांदा जो आहे तो मी छानपैकी मस्त गुलाबी रंगाचा होईपर्यंत भाजून घेणार आहे, तर सॉरी तर चांगला तळून घेणार आहे. त्याचबरोबर ही कोथिंबीरसुद्धा टाकत आहे, चिरून टाकले मी. 2-4 कढीपत्त्याचे पानं आणले आहे ते पण याच्यात टाकत आहे. आपला कांदा छानपैकी मस्त आता याच्यात तळून निघालेला आहे. आता ह्यामध्ये मी टाकत आहे टोमॅटो, एक टोमॅटो चिरला होता. आता त्यानंतर मी काय काय घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, हळद, लाल तिखट, काळा मसाला आणि धने पावडर हे सुद्धा मी यामध्ये टाकून देत आहे. म्हणजे छानपैकी याचा जो काही झटका असतो तो निघून जाईल आणि छान याच्यामध्ये तळले जातील मसाले. चला आता याच्यामध्ये मी टाकत आहे पाणी, जे मगाचं पाणी काढलं होतं ते टाकलेलं आहे. आता छानपैकी उकळी येऊन देते यांना. उकळी येऊ राहिलेली आहे. चला आता उकळी आलेली आहे आणि ह्यामध्ये हे जे वडा हे आहे हे मी यामध्ये टाकून देते आणि 5 मिनटंच उकळवणार आहे, कारण आपण हे जे आहे ना हे उकडून घेतलेलं होतं. बस, बाकी काय नाही. आणि मी जे तळले होते ना ते सगळे खाल्ले पण. असे 5 मिनटं फक्त उकळून द्यायचं आहे, झालं. आता खूप हलवायचं नाही, आपले वडे त्याच्यातले आहे. आपली सखी मीनाक्षीताई त्यांच्या चॅनलवर ही रेसिपी होती आणि मी त्यांना म्हटलं होतं मी ही नक्कीच करून पाहिजे, तर मी आज केलेली आहे. तर चला त्यांचं आणि तुम्हाला चांगलं व्यवस्थित डिटेल्समध्ये बघायचं असेल तर त्यांच्या चॅनलला भेट द्या आणि ते आपले येतात असे कॉमेंट वगैरे करतातच. चला आता मी ही भाजी आता बंद करते. आज यांचा खेळ चालू आहे भातुकलीचा आणि आता हे फुलं गोळा करताय. तिघंजणं व्यस्त झालेले आहे. साऱ्या सकाळपासून म्हटलं चला एक एक कोण कोण काय करतंय जरा एक छोटी क्लिप घ्यावा. आणि यांचं असं चालू आहे खेळ. आमचा शौर्य तर नुसता बाबा वेगळाच चेहरा करत असतो. खरे शौर्य?
आणि फक्त फुलं फुलांचा खेळ करत आहेत.
खराब कर फक्त, मग बघतो बघतो आम्ही दोघे. शौर्य, तू खेळू नको.
आज यांचा भातुकलीचा खेळ रंगला. फुलांची भाजी करणार आहे?
नाही.
मग?
करायचं अजून भाज्या.
अच्छा, आता यांचं काटकुट कुट कुट चालन आणि मस्त रस्सा भाजी होईन फुलांची. छान बारीक बारीक काटतीन. आणि चपात्या?
चपाती नाही आहे.
बिना चपातीचे स्वयंपाक आणि सगळे खातीन.
चांगले चांगले इकडे.
ते बास्केट आहे छोटे छोटे. हे किती भारी वाटतं पाहायला हे.
माझ्या आहेत या सगळ्या.
हे आहे, हे आपलं भांडे ठेवायचं.
ही माझी आहे.
हे चपातीचा डबा, हे ताटल्या, हे कप मोठे ह्याच्यापेक्षा. हे इथं कप.
आई, एक कोणी काढलं? मी काढलं.
हा ग्लास आहे वाटतं नाही?
मी आले का?
टीपॉट आहे हा, टीपॉट लिहिलेलं आहे. हे मग भाज्या कापायचं. इथं गॅसची सोय पण आहे. आणि हा हे रॅक आहे आणि हे बसायला चौघांना खुर्च्या आहे. एक मी अयो
अ नावे.
आणि एक मी पण आलेली आहे, तर माझ्यासाठी सुद्धा खुर्ची रिकामी आहे. ही पहा, ही माझ्यासाठी खुर्ची आहे.
त्याच्यात सामान ठेवायचे, कुठलीच खुर्ची होत नाही.
आणि याच्यात काय, हे कसला डब्बा आहे? कचऱ्याचा आहे का?
कचऱ्याचा डबा तिकडे ठेवला, मोकळा आहे पूर्ण.
हां, आणि हे काय, हे काय, हे रंगीत रंगीत?
त्याच्यात सामान आहे.
अच्छा, उघडता येतं?
येतात.
बघू. अरे वा वा वा, मस्त, छान. बघा आता हे याच्यावरून साचल्यावरून कळत असन किती पाऊस झालेला आहे. प्रचंड सगळीकडं पाणी भरलेलं आहे. आणि इकडं पण बघा, इकडे दाखवते मी. हा, हे बघा, बाप रे, बघा किती पाऊस झालेला आहे. आता इथं मस्त असं वाटतं राहिलं. आता जायचं पलीकडं कसं, होडीने जायचं की काय? हे सगळीकडं पाणी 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 पाणी. शेतात पण भरलं आहे सगळं, शेत पण मस्त पाणी पाणी. कसं मस्त तारेवर बसलंय कोकिळ. आणि खूप चालू आहे त्याची. कसं चिखल चिखल करून ठेवलं यांनी इकडं आले तर.
ए मामी नका ना, मावशी नका व्हिडिओ काढू. काय ग? व्हिडिओ काढतो आपण. ए नको.
मग बंदच आहे.
दाखव.
हे काय साची माती माती करून ठेवली ग, गचगच करून. किती पाऊस पडला बघा. आणि आता हे तळं साचले नाही, पुरी खेळत आहे त्याच्यामध्ये. आता यांना काय आहे दिवसभर असं आता पाणी आहे, संध्या रात्र रात्र होईपर्यंत आता हे असेच खेळत बसतील पाण्यामध्ये. हे अजून डबकं जे आता हे इतका वेळ पाऊस झाला, बराच वेळ, तरी 2 तास होऊन गेले, तरी हे पाणी जे आहेत ना ते जिरलं नाही आहे बघा म्हणजे. आणि रोजच पडतोय ना पाऊस. आणि तिकडे किती मस्तपैकी असं छान लिलीचं फुल आलेलं आहे. हे बघा आकाशामध्ये ढग पिंजलेल्या स्वरूपात आणि त्या पिंजलेल्या स्वरूपामध्ये आलेला हा सूर्य, त्याच्यामुळं ढगांना सुद्धा एक छान रंग प्राप्त झालेला आहे, अगदी सोनेरी रंगात. आणि कालच्या पावसानंतर बघा पूर्ण जमीन झोडपून निघाली, धरती झोडपून निघाली. एवढा पाऊस झाला होता, पुरं तळं साचलेलं होतं. त्याच्यानंतर बघा हे सर्व पानं पण एवढी सडलेली आहे, जो रोज रोज पाऊस होऊ राहिलेला आहे त्यामुळं. आणि छान आहे ना, शेतालाही खत होईल. तर ही शेतात पडलेली आहे आणि तिकडचीसुद्धा आपली सडलेली आहे, हे सागांसाठी. आणि पावसाचे पडसाद अजून पण दिसत आहे. हे बघा अजून पानांपानांवरचे बिंदूसुद्धा खाली ओघळले नाही आहे. हे सीताफळाच्या झाडावर अगदी बिंदूसुद्धा अगदी मस्त चमकत आहे बघा. दिसतानाच किती भारी दिसत आहे. आणि माझ्या हातबोटावर आहे ना सारखी एक माशी येऊन बसतीये. ही बघ, ही या कलरची निळी. तर एवढा पाऊस म्हटल्यानंतर फुलं तर उमलणारच. किती छान पद्धतीने ही मोगऱ्याची फुलं उमललेली आहे. आणि बघा सगळं कसं असं ओलमय झालेलं आहे. मला तर वाटतं की कालचा पाऊस म्हणजे 15 तारखेचा पाऊस हा सगळीकडं सगळीकडं पडलेला असेल. आत्ता झाडून घेतला मी आणि झाडताना पण अगदी सहजपणे झाडता आलं, कारण माती तर उडालीच नाही. मस्तपैकी छान झाडलेला आहे आणि सगळीकडे तो कचरा लावून दिलेला आहे. आता ती पानं सडतील, मस्त खत पण होईल. आणि चला वैष्णवीची रांगोळी बघूया. काल पोरांनी केलेला चिखल चिखल तोडून तोडून टाकलेला. काल इथं ह्या डबकं साचलं होतं, इथं असं डबक्यावानी झालं होतं, तर इथं खेळत होत्या पुरी. आणि मस्त ही कलशाची रांगोळी काढलेली आहे. चला मी आज केक बनवलेला आहे, बेक झालेला आहे आणि आता तो थंड व्हायची वाट पाहते. आता गार झाल्यावर आहे ना याच्या काय म्हणतात काप करणार आहेत. तर हा कस्टर्ड केक आहे, अगदी कुकरमध्ये ठेवून केलेला. कुकर इथं शौर्य आणि ते बसले आहे आणि मी इकडे केक कापून ठेवलेला आहे आणि मी त्यांना बोलवते. तर हा ठेवते मी असाच. तर हा बनवला आहे थोडा, हा मी बनवला आहे कस्टर्ड केक बनवला आहे. थोडाफार झाला, जळालेला आहे, कारण मी स्टीलच्या भांड्यामध्ये बनवलं होतं आणि हे याच्यामध्ये त्याच्यामुळं थोडंफार म्हणजे जाळ जास्त झाला होता. नेक्स्ट टाईम चांगला पुन्हा करेन. आणि बाकीचा हा केक खाईन मी नंतर. <laughs> फार कसे व्यवस्थितसुद्धा कापला नाही बघा ना. चला, मुलांनी केक खाल्ला आणि जरा वेळ बसलो नाही तर पावसाला इतकी सुरुवात झाली आणि पाऊस यायच्या अगोदर इतकं गरम होतं, बापरे काय सांगा. आणि बघा ना, काल जसा पाऊस पडला तसाच आज पाऊस आहे. हे बघा, कालच्यासारखंच तळं साचलंय चांगलं. पावसामुळं दिसत पण नाही असं. बरे वारं नाही म्हणून तर बरे, वारं असतं ना तर बाप रे बाप. मी तर म्हणते सगळीकडे पाऊस असणार आहे बहुतेक. पण काय आहे, हे आजकाल पावसाने रोजच यायचं ठरवलंय ना, <laughs> सारखं रोजच पाऊस आहे. आज असं नाही की म्हणजे काल नव्हता आणि परवा नव्हता, नाही, आज थोडे काय ना बुरबुर काय ना येतीच. पण आता 2 दिवसापासून इतकं म्हणजे चक्क असं तळं साचू राहिलेलं आहे. आणि मस्त असं म्हणजे इथून मागं पण यायचा पाऊस, मस्त गारवा निर्माण करून जायचा, पडायचा असा काही का होईना. आणि त्याच्या अगोदर थोडे बुरबुर पडायची, पण ते कसं सगळं अंगण ओलं करून जायचं आणि मग थोडासा गारवा पण निर्माण करायचा आणि छान मातीचा पण वास यायचा. आणि आता तर काय इतका पाऊस बाई, आता हे गवतं बिवतं वाढले म्हणजे मग पुन्हा काढायची वेळ यायला बसली आत्ताचपासूनच. आज पण कालच्या सारखाच पाऊस साचलेला आहे. ते काय तिथं तळं झालंय, इतकं तळस. अरे अरे, हे बा तळं साचलंय पूर्ण शेतामध्ये झालंय म्हणा पाणी, असं खड्डे खुड्ड्याने दिसतंय. पण आता नांगरून घेतलंय, ते नांगरले त्याच्यामुळे ते जिरत आहे असं. चला उघडला पाऊस. ए पोरींनो केक खा ना ग, का ग खा ना, तुमच्यासाठी पण बनवलेला होता मी. आता तुम्ही काय खेळताय? त्यांना मस्त पावसामध्ये पोहायला येतं का? हे आणखीन तळं जर केलं असतं ना तर मस्त पोहायला झालं असतं, हे की नाही? पण तरी हे पाणी लवकर जिरत नाही. तुम्हाला बघा अशा मस्तपैकी बनवून दिल्या आता होड्या.
कलरच्या पहिला.
आपण एक फोटो काढू त्याच्यात, थांबा फोटो काढू, थांबा ना. त्याच्यामध्ये फक्त सोडा, तिथं नका ग, तिथं नका, तिथं नका, तिथे तिथे बाय, तिकडे उभे राहायचं ते बाय.
अहो तिकडं गुगल जायचं.
तिथं नाही ना, तिथं या बघा बाई, इथं इथं चल.
एक पटकन बाई.
तिथं उभे राहा. ते बघ तिथं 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 वर. चला या. आणि ओलं केलं ना, ओलं केलं ना तर ती होडी जाईल. हात कोरडे करा आणि अशी ठेवा फक्त, ठेवा फक्त.
सोडू नको यार.
साची बस ना खाली पटक्यान.
काय मामी मावशी.
काय मावशी, बरोबर ते मग मस्त केली.
तरंगतंय असं.
मग ते तरंगलाच पाहिजे का बुडायला पाहिजे?
तसं नाही, या साईडनं बघा ना, होडीतले लोक.
अगं मग ते चांगलं.
तोंड वाचून.
शौर्य आला, शौर्याला काही होडी नाहीये.
आता याला परत ठीक करा. असू दे, असू दे. वाळवायची मला, मला वाळवायची.
वाळेल वाळेल.
मूर्ख, आम्हाला बनवली आहे ना की तुला तुला बनवली.
तुला येते का होडी बनवता?
येस.
पेपरचे बनवायचं ना. पाण्यात खेळायला आवडत आहे की नाही, चिखल उडवायला?
बरोबर.
तिथं नका ना ग, प्लीज नका, लई घाण होती. ये इकडे खेळा. हा बाई इकडे पा.
तिथं नका ना ग, नका ना ग, प्लीज.
नका ग, नका नका, नाही ग, नाही ग, मला लई हे होतं.
मला खूप हे
सगळे ना तिथं आहे ना आता पाय उमटतील.
तुझी होडी कुठं आहे?
नाही नाही, इकडे या, इकडे इकडे या. खेळायला इकडे खेळा. चला चला पटकन, व्यवस्थित खेळा, व्यवस्थित खेळा, खेळा इथं व्यवस्थित.
ए, नको ना यार, खराब करू दिले माझे काय खराब करायचे असते का? अक्कल नाही आहे.
अय्यो, एवढे भांडू नका, भांडू नका, भांडू नका.
पूर्ण.